प्रार्थना स्थळावरील भोंगे बंद होतील, पण सकाळच्या 9च्या भोंग्यांचं काय? देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत खोचक टिप्पणी. नमस्कार, तुमच्यासोबत मी नाझिया आणि तुम्ही बघत आहात Enrich News. प्रार्थनास्थळ आणि मंदिरांवरील भोंग्यांमुळे ध्वनी प्रदूषण होत असल्याचा मुद्दा भाजपाच्या आमदार देवयानी फरांदे यांनी आज विधानसभेत लक्षवेधी सूचनेद्वारा मांडला. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाचा दाखला देताना त्या म्हणाल्या, प्रार्थनास्थळात जाऊन अजान म्हणणे हा अधिकार असला तरी भोंग्यांवर अजान म्हणण्यास न्यायालयाने विरोध केला होता. भोंगा हा कुठल्याही धर्माशी निगडीत नाही, असे न्यायालयाने सांगितल्याची आठवण फरांदे यांनी करून दिली. या लक्षवेधीला उत्तर देत असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रार्थना स्थळावरील भोंग्यांचा विषय मांडत असताना रोज सकाळी वाजणाऱ्या भोंग्यांचे काय करायचे, असे सांगून संजय राऊत यांना टोला लगावला. प्रार्थनास्थळ आणि मंदिरांवरील भोंग्यांबाबत बोलताना मुख्यमंत्री म्हणाले, सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार कुठल्याही प्रार्थना स्थळावर भोंगे लावण्याआधी परवानगी घेतली पाहिजे. रात्री 10 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत भोंगे बंद असले पाहिजेत. सकाळी 6 ते रात्री 10 वाजण्याच्या कालावधीत दिवसा 55 डेसिमल आणि रात्री 74 डेसिमलची आवाज मर्यादा असली पाहिजे. कायद्यानुसार अधिक डेसिमलने भोंगे वाजत असतील तर त्यावर कारवाई करण्याचे अधिकार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला केंद्रीय कायद्याने दिली आहे. पोलिसांनी याची दखल देऊन प्रदूषण नियंत्रण मंडळाला कळवायचे आहे, अशी सध्या कायद्याची तरतूद आहे. मात्र याचा अवलंब सध्या होताना दिसत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढे म्हणाले की यापुढे कुणालाही सरसकट भोंग्यांची परवानगी देता येणार नाही. निश्चित कालावधीकरताच भोंगे लावता येईल. त्यानंतर पुन्हा भोंगे लावायचे असल्यास संबंधितांनी पुन्हा पोलिसांकडून परवानगी घ्यावी. ज्या ठिकाणी आवाजाच्या मर्यादेचे उल्लंघन होईल त्यांना पुन्हा परवानगी दिली जाणार नाही. तसेच भोंग्यांची जप्ती केली जाईल. तसेच या नियमांचे तंतोतंत पालन होत आहे की नाही हे पाहण्याची जबाबदारी पोलीस निरीक्षकाची असेल. जर पोलीस निरीक्षकांनी याचे तंतोतंत पालन केले नाही तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असेही मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्षवेधीचे उत्तर देताना स्पष्ट केले. अशाच नवनवीन घडामोडींसाठी बघत रहा Enrich News.